देशात अयोध्या आणि महाराष्ट्रामध्ये नाशिक श्रीरामाचा एक धागा असल्यामुळे अलीकडच्या काळामध्ये ही दोन्ही ठिकाणं चर्चेत आली आहेत. सांगण्यासाठी श्रद्धेचा एक भाग असला तरीसुद्धा राजकारण्यांसाठी आणि त्यांच्या पक्षांसाठी ही धार्मिक स्थळं महत्त्वाची मानली जात आहेत. महाराष्ट्रातील नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये आत्तापर्यंत कोण कोण नेते गेलेत आणि कोण कोण जाण्याच्या तयारीत आहेत, पाहूया याविषयीचा एक स्पेशल रिपोर्ट.
आधी पंतप्रधान नरेंद्र मोदींकडून काळाराम मंदिरात भेट, मग उद्धव ठाकरेंकडून सहकुटुंब काळाराम मंदिरात दर्शन आणि आता राज ठाकरेंकडून काळाराम मंदिरात आरती. देशात अयोध्येत राम आणि महाराष्ट्रात काळाराम असं काहीसं चित्र निर्माण झालंय. प्रभू श्रीराम सर्वांसाठी श्रद्धेचा एक भाग आहेतच, पण राज ठाकरेंसाठी आपली पुढील राजकीय भूमिका अधोरेखित करण्यासाठी काळाराम मंदिराची वारी महत्त्वाची मानली जाते. राज ठाकरेंनी काळाराम मंदिरात जाणं याचे अनेक राजकीय अर्थ आहेत. निवडणुकीच्या तोंडावर हिंदुत्वाचं कार्ड अधिक प्रबळ करण्याचा प्रयत्न आहे. हिंदुत्ववादी प्रतिमा ठासवण्याचा प्रयत्न आहे. अयोध्येत जाता आलं नाही तरी काळाराम मंदिरात जाऊन हिंदुत्ववादी इमेज जपण्याचा प्रयत्न आहे. उद्धव ठाकरेंच्या तुलनेत आपल्या हिंदुत्वाचा खुंटा बळकट करण्याचा प्रयत्न आहे. भाजपासोबत युती करू शकतो याचे संकेत सुद्धा आहेत. परप्रांतीयांचा मुद्दा आड येत असल्याने प्रखर हिंदुत्ववादी भूमिका बघायला मिळते. पक्ष असल्याचा अधोरेखित करण्यासाठी सूचक संदेश आहे.
ज्या महानगरपालिकेच्या सत्ता काळामध्ये 40 नगरसेवक होते, नाशिकमध्ये सत्ता होती, तीच परिस्थिती आज नाशिकमध्ये झालेली आहे. या साहेबांच्या येण्याचा जी हेतू हा आहे का साहेबांची जी संकल्पना आहे, नाशिकवर साहेबांचं जास्त प्रेम आहे.
ही निवडणूक लढवायची आहे किंवा युतीमध्ये जायचं आहे का काय करायचं आहे, तर तुमच्यासारखं आम्हाला सुद्धा उत्सुकता आहे. परंतु एक सांगतो, साहेबांनी जो आदेश देतील त्या आदेशाचं पालन करण्याचं काम हे प्रत्येक मनसैनिकाचं असणार आहे.
राज्याच्या राजकारणात पुन्हा आपली पकड मजबूत करण्यासाठी राज ठाकरेंची धडपड सुरू आहे. manase महायुतीत सहभागी होण्याचे संकेत मिळत आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेने श्रीराम भूमी नाशिकमधूनच प्रचाराचं रणशिंग याआधीच फुंकलंय. मनसेकडून काहीसे तसंच अनुकरण होताना बघायला मिळत आहे. कधी काळी नाशिक मनसेचा बालेकिल्ला होता, महापालिकेत सुद्धा सत्ता होती. मात्र अनेक लोकप्रतिनिधी नगरसेवकांनी पक्षांतर केल्याने पक्षाची बिकट अवस्था झाली. महानगरपालिकेतील सत्ता गेल्यामुळे नाशिककडे दुर्लक्ष होत गेलं. राज्यातील बदलती समीकरणं लक्षात घेऊन manase पुन्हा सक्रिय झाली. आगामी निवडणुकीत महायुतीला manase साथ देण्याची चिन्ह आहेत. मनसेच्या स्थापनेनंतर प्रथमच नाशिकमध्ये वर्धापन दिवस पार पडतोय. 9 मार्चला वर्धापन दिनी नाशिकच्या दादासाहेब गायकवाड सभागृहात राज्यव्यापी मेळावा आहे. वर्धापन दिन लोकसभा निवडणुकीबाबत भूमिका स्पष्ट करण्याची शक्यता आहे.
raj thackeray हे पुन्हा एकदा आता आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगानं नाशिकमध्ये आलेले आहेत. याच नाशिकमध्ये पहिल्यांदाच मुंबई बाहेर पडून जो वर्धापन दिन साजरा होतोय तो यंदाच्या वर्षी नाशिकमध्ये होतोय. प्रभू रामाचा वनवास राहिलेला या नाशिकच्या काळाराम मंदिरामध्ये raj thackeray यांनी दर्शन घेत आपल्या हिंदुत्वाची जी कास आहे ती पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे आणि याच दरम्यान raj thackeray यांनी काळारामाचं दर्शन घेत या ठिकाणी आरती देखील केली आहे.
दरम्यान 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी नाशिक दौऱ्यात काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेत आरती केली होती. त्यानंतर 22 जानेवारीला उद्धव ठाकरेंचा नाशिक दौरा असताना कुटुंबासह काळाराम मंदिरात विधिवत पूजा केली. त्यामुळे इथूनच रामाच्या दर्शनावरून राजकीय कुरघोडीस सुरुवात झाली होती. मोदी, उद्धव ठाकरेंपाठोपाठ manase अध्यक्ष राज ठाकरेंनी सहकुटुंब नाशिकच्या पुरातन काळाराम मंदिरात दर्शन घेतलं. राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरेंनी सपत्नीक काळारामाची विधिवत पूजा करत महाआरती केली. विशेष म्हणजे राहुल गांधी भारत जोडो न्याय यात्रेदरम्यान नाशिकमध्ये श्रीरामाच्या चरणी लीन होणार आहेत. प्रभू श्रीराम वनवास भोगत असताना नाशिकच्या पंचवटीत वास्तव्याला होते असा इतिहास आहे. काळाराम मंदिर हे श्रीराम, लक्ष्मण, सीतामाता यांना समर्पित प्राचीन मंदिर आहे. हे मंदिर 1782 मध्ये बांधण्यात आलंय. बांधकाम पूर्ण होण्यासाठी 12 वर्ष लागली आहेत. भगवान श्रीरामाच्या सर्वात सुंदर मंदिरांपैकी हे एक मंदिर आहे. या मंदिरातील मूर्त्या काळ्या पाषाणात असल्यामुळे त्यांना काळाराम मंदिर म्हणून ओळखलं जाऊ लागलं.
ज्याची जी मनोकामना आहे ती त्यांनी संकल्पामध्ये आपण उद्धृत केली. ज्याच्या हृदयामध्ये राम असेल त्याला निश्चितच राम हे पावतील. आणि श्रद्धा, सबुरी, त्याचप्रमाणे नाशिकचं महात्म्य, काळाराम मंदिर याचं अनन्य महत्त्व हे अयोध्या आणि नाशिक या दोन प्रधान भूमी प्रभू रामचंद्रांच्या संपूर्ण जीवन कालखंडामध्ये आहेत. राजसाहेब यापूर्वी देखील 5 वेळेला मंदिरामध्ये येऊन गेलेले आहेत.
याआधी नरेंद्र मोदींनी मग उद्धव ठाकरेंनी निवडणुकीचं रणशिंग फुंकण्यासाठी नाशिकचीच निवड केली. आता 9 मार्चला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा 18वा वर्धापन दिवस धार्मिक नगरी असलेल्या नाशिकमध्ये पार पडतोय. या निमित्तानं राजकीय पक्षाचे नेते नाशिकला आल्यानंतर आवर्जून ऐतिहासिक असलेल्या काळाराम मंदिराचं दर्शन घेत आहेत. देशात असलेलं राममय वातावरण मतदानाच्या माध्यमातून आपल्या पदरी पडावं यासाठीच रामाच्या दर्शनासाठीचा केलेला हा अट्टहास असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळे प्रभू श्रीराम कोणाला पावणार हे लोकसभेच्या निकालानंतरच स्पष्ट होईल. किरण ताजने, Pudhari News, Nashik.